आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
G4 smart racing टेक्नोतर्फे मान्सून रॅली ऑफ नाशिक 2025चे आयोजन. Nashik Federation of Motor Sports Club of India FMSCIच्या मान्यतेने G4 smart racing टेक्नोच्या सौजन्यानं नाशिक त्र्यंबक रोडवरील ग्रेप काउंटी येथे मान्सून रॅली ऑफ नाशिक 2025चं आयोजन करण्यात आलं असून त्याबाबतची पत्रकार परिषद मखमलाबाद गंगापूर रोड लिंक रोडवरील ग्रेप एम्बेसी हॉटेलमध्ये संपन्न झाली. या 2 दिवसीय रॅलीमध्ये नाशिकचे स्थानिक रायडर्स आणि राष्ट्रीय स्तरावर चालकांचा थरार नाशिककरांना अनुभवता येणार आहे. या 2 दिवसीय रॅलीसाठी Suzuki speed, Suzuki custom, grape county हे मुख्य प्रायोजक आहे. नाशिककरांनी या थरार रॅलीसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे आणि देशभरातील नामवंत रायडर्सचा रोमांच अनुभवावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये मयूर रौंदळ, ईशा राजपूत, गणेश लोखंडे, यश पंडित, हर्षल वाबळे यांच्यासह G4 smart racing टेक्नोचे प्रतिनिधी उपस्थित होते.
शनिवार रविवार मोटरसायकल रॅलीचा थरार अनुभवायला मिळणार आहे. काय नेमकं स्पर्धेचं नियोजन हे काय सांगा?
तर आपली ही जी स्पर्धा असणार आहे मान्सून रॅलीची, ही ग्रेप काउंटीमध्ये असणार आहे 2 आणि 3 तारखेला. याच्यामध्ये आपण बायकिंग रॅली अशी ठेवली आहे, त्याच्यानंतर स्कूटर रॅलीसुद्धा ठेवली आहे आणि याच्यामध्ये फिमेलसाठी स्कूटर रॅली स्पेशली ठेवली आहे याकरता की आपले फिमेलसाठी सर्वांना अपॉर्च्युनिटीज भेटले पाहिजे. आणि जे बायकिंग रॅली आहे याच्यामध्ये नाशिकमधूनही आणि आउट ऑफ महाराष्ट्रामधूनही ऑल ओव्हर इंडियामध्ये जे पण रायडर्स आहेत ते सगळे पार्टिसिपेट करणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर नवीन गोष्टी शिकण्यासाठी भेटणार आहे. हा जो पूर्ण ट्रेल असणार आहे हे 25 किलोमीटरचं, 25 किलोमीटरचं हे असणार आहे आणि सगळी माहिती तुम्हाला एका दिवशी आधी सगळी देणार आहे 2 तारखेला आणि 3 तारखेला आपला मेन कॉम्पिटिशन असणार आहे.
किती स्पर्धक सहभागी होणार?
60 स्पर्धक आहे, त्याच्यामधून नाशिकमध्ये सुद्धा आहे आणि आउट ऑफ नाशिकचे, महाराष्ट्राचे पण आहेत, ऑल ओव्हर इंडियामध्ये.
हे बाद फेरीमध्ये होणार आहे का या स्पर्धेत?
काय विजेता जो असणार आहे हे टायमिंगवर असणार आहे, तिथं सेन्सर असणार आहे आणि त्या जो पार्टिसिपेंट, जो रायडर सर्वात पहिले त्यांचं पूर्ण ट्रेल कंप्लीट करणार आहे तो जिंकणार आहे.
विजेता कसा निवडलेला आहे?
आणि याची पूर्ण माहिती तुम्हाला आमचं एक पर्सनल ॲप आहे G4 application म्हणून, ते तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता आणि तिथे तुम्हाला सगळी माहिती डिटेलमध्ये देण्यात येणार. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला रजिस्ट्रेशन जर करायचे असेल तुम्ही डिरेक्टली तिथून रजिस्ट्रेशन करू शकता आणि बाकी काही तुम्हाला शंका असली तर तुम्ही आमच्याशी डिरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही इंस्टाग्रामवर पण आहोत आणि G4 smart techno community असं तुम्ही सर्च करू शकता. धन्यवाद.
नाशिककरांना काय आव्हान?
नाशिककरांना हेच आहे की ही आपली पहिली अशी अपॉर्च्युनिटी असणार आहे, तर तुम्ही नक्कीच या आणि जरी यावेळेस जर तुम्ही पार्टिसिपेट नाही करू शकले तर तुम्ही ॲटलिस्ट बघण्यासाठी नक्की या, कारण की हे भरपूर आपण TV वगैरेमध्ये बघत असतो, पण हे पहिल्यांदा आपल्याला नवीन काहीतरी रायडिंग कम्युनिटीकडनं आपल्या नाशिकमध्ये ही थ्रिल बघण्यासाठी भेटणार आहे.
प्रतिनिधी योगेश सोनगिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.